महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तिथीनुसार होणाऱ्या शिवजयंतीनिमित्त भव्य मिरवणूक सोहळ्याचे आयोजन वर्ष पाचवे, शनिवार दिनांक तेवीस मार्च दोन हजार एकोणीस रोजी. ठिकाण शिवसेना शाखा, वार्ड क्रमांक पाच, डोणेवाडी, वांगणी पश्चिम येथून दुपारी तीन वाजता. आयोजक श्री प्रसाद गोपीनाथ परब, शिवसेना शहर प्रमुख, वांगणी. या भव्य मिरवणुकीत सर्व शिवभक्तांनी आवर्जून सहभागी व्हा.
निसर्गाच्या कुशीतील स्वप्नातील घर आता नेरळमध्ये. श्री साई सृष्टी पॅराडाईज, निसर्गरम्य माथेरानच्या पायथ्याला श्री बालाजी इन्फ्रास्ट्रक्चरचा प्रकल्प, सर्व सुविधांयुक्त श्री बालाजी सृष्टी पॅराडाईज. संपर्क अरुण तांबोळी, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एक्क्याण्णव बावीस बावीस. देवेंद्र फडणवीस माझ्या विरोधात बरळले, यांचे कपडे आम्ही काढले आणि यांना आमचा पोपट दिसला. बघायचं असेल तर आणलंय सगळं, असा जोरदार हल्लाबोल मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर केला. इतका खोटा पंतप्रधान माझ्या आयुष्यात कधी पाहिला नाही. सगळ्यांशी आणि सगळ्यांबाबत खोटं बोलणारे पंतप्रधान मोदी आहेत. गेल्या साडेचार वर्षात त्यांनी पहिले पंतप्रधान नेहरू आणि इंदिरा गांधी यांना शिव्या घालण्याशिवाय काय केले, असा संतप्त सवालही त्यांनी केला. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनसेच्या पदाधिकाऱ्यांसमोर बोलताना राज म्हणाले की मुख्यमंत्री फडणवीस हे माझ्यावर आरोप करीत आहेत की मी बारामतीची स्क्रिप्ट वाचून दाखवतो. मला हे पोपट म्हणतात, पण यांच्या लक्षात येत नाही की आम्ही यांचे कपडे काढले आहेत आणि यांना आमचा पोपट दिसला, अशी टीका राज ठाकरेंनी मुख्यमंत्र्यांवर केली आहे. यावेळी मोदी कसे शरद पवार यांचे कौतुक करीत होते याची चित्रफीतच यावेळी मनसेमार्फत दाखवण्यात आली. या सभेत कधी नव्हे ते राज यांनी मुख्यमंत्र्यांवर जोरदार टीकास्त्र सोडले. मी जे प्रश्न विचारतो आहे त्या प्रश्नाचे उत्तर भाजप सरकार देत नाही, असेही ते म्हणाले.
मग तो हवा गेलेला फुगा एक, तो असा दाबला की कसाही आकार होतो माहिती आहे. समजा त्या दाबलेल्या फुग्याला जर जॅकेट घातलं तर कसं दिसेल? मग ते काहीतरी बरळलं फडणवीस म्हणे म्हणे माझी स्क्रिप्ट बारामतीहून आली होती आणि प-, प-, पवारांकडे म्हणे प-, काय पवारांकडे असे अनेक पोपट आहेत. चला कपडे आम्ही यांचे काढले आणि ह्यांना आमचा पोपट दिसला.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.